नमस्कार, All UPDATE MARATHIमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. महिलांना सर्वात महत्त्वाचं म्हणजे तीन मोठे गिफ्ट भेटणार आहेत. सर्वात आनंदाची बातमी असणार आहे, कारण महिलांना हे तीन गिफ्ट भेटणार आहेत. नवीन वर्षाचं शासनाकडून हे तीन गिफ्ट कसे भेटवाय कसे मिळणार आणि त्यासाठी अटी काय असणार आहेत, सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. काळजी करू नका, महत्त्वाचे तीन गिफ्ट शंभर टक्के भेटणार आहेत आणि नवीन एक योजनासुद्धा चालू होत आहे, तीसुद्धा आपण लगेच पाहणार आहोत. ती योजना काय असणार आहे, तुम्हाला काय भेटणार आहे, कारण आनंदाची अशी बातमी फक्त आपल्याकडे आलेली आहे. जाणून घेणार आहोत आपण कोणते तीन गिफ्ट तुम्हाला भेटणार. नवीन वर्ष तर चालू झालं, तुम्हाला इथून मागचे सहा हप्ते जमा झालेलेच आहेत आणि काही महिला राहिल्या असतील त्यांनासुद्धा पैसे येणार. परंतु इथून मागचे हप्ते आले, नवीन हप्त्याचं काय, सातवा हप्ता नक्की कधी येणार, कोणत्या महिलांना येणार आणि जी छाननी चालू आहे त्यामध्ये महिला वगळल्या जाणार त्या कोणत्या असणार, कशामुळे वगळल्या जाणार आणि त्याच्या अटी काय आहेत. कारण आदिती तटकरे मॅडमनी कालच आपल्याला सांगितलेलं आहे की ज्या महिला आहेत त्या कशामुळे वगळल्या जाणार आहेत आणि काय कारणं असणार आहेत, सर्व माहिती आपण याच व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच महत्त्वाच्या अपडेट आपण तुमच्यापर्यंत शंभर टक्के खात्रीशीर माहिती, पारदर्शक माहिती घेऊन येत असतो. काळजी करू नका, सर्व माहिती तुमच्या महत्त्वाची आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. जाणून घेणार आहोत नवे दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला कोणते तीन गिफ्ट भेटणार आहेत आणि नवीन योजना काय आहे. नवीन योजनेमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्लाईडवर जे पाहत आहात त्यामध्ये तुम्हाला स्कूटी दिसत असेल, कारण स्कूटी सबसिडीवरती तुम्हाला शासन घेऊन येणार आहे आणि ती योजनेची अंमलबजावणी लवकरच चालू होणार आहे. शासनाकडून सूत्रांच्या हवाल्याने माहिती आल्यानुसार ही योजना लवकरच लागू होणार आहे आणि नवीन योजना ही शासन चालू करणार आहे. लाडक्या बहिणींचे ज्यांचे अर्ज भरलेले असतील, ज्या पात्र लाभार्थी असतील लाडक्या बहिणींच्या, त्यांनाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी आनंदाची आणि महत्त्वाची बातमी अखेर आलेली आहे, कारण लाडक्या बहिणींना स्कूटी गिफ्ट भेटणार आहे. यासाठी अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे, पात्रता काय असणार आहे आणि कोणत्या अटी असणार आहेत, कारण सर्वांना भेटणार नाही आहे. लाडक्या बहिणीतसुद्धा काही बहिणी स्कूटीतून वगळल्या जातील, कारण त्या पा-, या योजनेसाठी पात्र नसतील. अर्ज प्रक्रिया चालू होणार आहे आणि ती कधी होणार आहे ही सुद्धा माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हाला पुढे कळेलच. अर्जांची जी प्रक्रिया आहे तीसुद्धा आपल्या चॅनलच्या डिस्क डिस्क्रिप्शनमध्ये, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिली जाईल आणि त्यानंतर तुम्हाला या लिंकवर जाऊन फॉर्म भरता येणार आहे. ती लिंक लवकरच जारी होणार आहे आणि ती लिंक आल्यानंतर आपण तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहोत. डिस्क्रिप्शनमध्ये ती लिंक टाकली जाईल, त्यावर जाऊन तुम्ही ही अर्ज प्रक्रिया करू शकता. कारण स्कूटर गिफ्ट ही फक्त आताशी आपल्याकडेच आलेली माहिती आहे. आतापर्यंत कोणाकडे सुद्धा स्कूटर गिफ्टविषयी माहिती आलेली नाही, कारण खात्रीशीर माहिती आहे. चला तर जाणून घेऊयात. सबसिडीवर तुम्हाला स्कूटर तर भेटणारच, परंतु लाडक्या बहिणी, काही बहिणींना आजपासून हे पैसे पडणार आहेत. कारण सातव्या हप्त्याचे पंधराशे रुपये हे तुम्हाला आज हे पडायला चालू होणार आहेत. दोन वाजून वीस मिनटं हा टायमिंग महत्त्वाचा असणार आहे. इथून पुढे तुम्हाला हे पैसे पडण्यास सुरू होणार आहेत. सातव्या हप्त्याची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे आणि पंधराशे रुपयांचा हप्ता हा तुम्हाला शासनाने टाकायला चालू केला आहे. मकर संक्रांतीचं गिफ्ट हे तुम्हाला शेवटी भेटायला चालू झालेलं आहे, त्यामुळे काळजी करू नका. सर्व बहिणींना आज दोन वाजून वीस मिनिटानंतर हे पैसे चालू होतील, कारण आज चार तारीख आहे. आता चौदा तारीख म्हणजे दहाच दिवस बाकी आहेत आणि मकर संक्रांत गिफ्ट हे तुम्हाला शासनाला द्यायचं आहे. या दहा दिवसामध्ये सर्व बहिणींना हे पैसे पडणार आहेत. चिंता करू नका, काळजी करू नका. कारण महत्त्वाची अपडेट म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये महिलांना पहिल्याच महिन्यात हे तीन गिफ्ट भेटणार आहेत आणि ते कोणते असणार आहेत ही सुद्धा आपण लगेच माहिती पाहायला चालू करूयात. कारण तीन गिफ्ट भेटणार, परंतु त्यासाठी अटी आणि पात्रता आणि कोणत्या महिलांना भेटणार हे सुद्धा महत्त्वाचंच आहे. कारण हे तीन गिफ्ट मिळवण्यासाठी तुम्हाला अटी असणार आहेत. लाडकी बहीण योजनेमध्ये फॉर्म भरलेला असावा आणि अजून काही अटी आहेत त्या पण आपण लगेच जाणून घेऊयात. कोणत्या तीन अटी तुमच्यासाठी आहेत, कारण अशी खात्रीशीर माहिती आपण घेऊन येत आहोत, तुम्हाला आपण ती माहिती देणार आहोत. सरसकट महिला न वगळता तक्रार आलेल्या अर्जांचीच फक्त छाननी चालू आहे, ही सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. आणि फक्त तक्रार आलेल्या अर्जांची छाननी चालू आहे, त्यामुळे बाकी बहिणींना काळजी करण्याची गरज नाही आहे. शंभर टक्के हप्ता चालू झालेला आहे आणि तुमच्यापर्यंत आज ते क्रेडिट व्हायला चालू होणार आहेत. तुम्हाला आला की नाही हे सुद्धा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, कारण तुमच्या कमेंट आपल्यालासुद्धा माहिती पडत असतं किती महिलांना, कोणत्या महिलांना, आपल्या सबस्क्रायबर महिलांना हप्ता पडला की नाही, यामुळे आपल्याला मदत होत असते. त्यामुळे कमेंट करून कळवा. आणि लाडकी बहीण योजनेमध्ये आतापर्यंत सहा हप्त्याचे वाटप तर झालेच, पण सातव्या हप्त्याचे वाटपसुद्धा महिलांना लवकरच म्हणजेच चालू करण्यात आलेले आहे. आणि ते वाटप किती रुपयांचे आहे तर पंधराशे रुपयांचे हे वाटप आहे. पंधराशे रुपये तुम्हाला भेटणार आहेत. आणि अर्जांची जी छाननी चालू आहे ती अर्जांची छाननी, तुमचा जर इतर राज्यात विवाह झाला असेल, तुम्ही आधी लाभ घेतला असेल आणि इतर राज्यात विवाह करून गेला असाल तर मात्र तुम्हाला हा लाभ भेटणार नाही आहे. आणि अडीच लाखापेक्षा उत्पन्न जर वाढलं असेल तर सुद्धा हा लाभ भेटणार नाही आहे. चारचाकी गाडीची अट जी आहे तीसुद्धा छाननीमध्ये घेतली जाणार आहे. आणि जाणून घेऊयात कोणत्या चार अटीवर हे तुम्हाला हप्ते पडणार आहेत. आणि तुम्हाला पंधराशे रुपयांचा लाभ तर भेटत आहे आणि भेटणार आहे, परंतु या छाननीमध्ये या अटींची पात्रता ज्या महिलांच्या विरोधात तक्रारी आलेल्या आहेत त्यांनाच फक्त ही अटी पात्र व्हायच्या आहेत. ज्या महिलांच्या विरोधात तक्रार आली नसेल त्यांना मात्र काळजी करण्याची करण्याची गरज नाही, कारण ज्या महिलांचं अडीच लाखाच्या वर उत्पन्न गेलं असेल तर मात्र पॅन कार्डवर त्यांना ते समजत असतं. त्या सर्वेमध्ये जर पॅन कार्डवर अडीच लाखाच्या पुढं उत्पन्न दाखवत असेल तर मात्र तुम्ही यातून बाद होऊ शकतात. फक्त अर्जांची छाननी जी आहे ती कोणाची चालू आहे अजूनही लक्षात घ्या, कारण सर्वांची छाननी चालू नाही आहे. फक्त ज्यांच्या विरोधात तक्रार आली ज्यांच्या विरोधात तक्रार आली त्यांची छाननी चालू आहे. आणि त्यामुळे अडीच लाख जर तुमच्या विरोधात तक्रार गेली असेल तरच तुम्ही यातून वगळल्या जाऊ शकतात, नाही तर अजून कोणतीही महिला अशी वगळली जाणार नाही आहे. अजून एक अट म्हणजे आंतरराज्यीय विवाह. आंतरराज्यात जर तुमचा विवाह झाला असेल आणि तुम्ही तिकडे सध्या वास्तव्य करत असाल तर मात्र. आणि जी आहे दुसरी अट आपण लगेच जाणून घेणार आहोत. दुसरी अट काय असणार आहे? अडीच लाख तर झालं, अडीच लाख झालं आणि त्यानंतर आंतरराज्यात विवाह. आंतरराज्यात जर तुम्ही आत्ता वास्तव्य करत असाल तरीसुद्धा तुम्हाला हा लाभ भेटणार नाही आहे. परंतु ज्या महिलांच्या विरोधात तक्रार आली असेल तरच ही अट तुम्हाला पात्र करावी लागणार आहे. त्यामुळे चिंता करू नका. आणि चारचाकी गाडीचं जे आहे, चारचाकी गाडीचं सुद्धा तसंच आहे. जर तक्रार असेल तरच महिला यातून बाद होतील, कारण या तिन्ही ज्या अटी आहेत त्या तुम्हाला फक्त तक्रार आली तरच या पात्र व्हावे लागतील, कारण तक्रारीमध्ये तुमची ही पडताळणी केली जाणार आहे आणि त्यानंतर ठरवलं जाईल की महिला पात्र आहे की अपात्र आहे. यावर काहीही काळजी करण्याची गरज नाही. सरसकट छाननी मात्र चालू नाही आहे, त्यामुळे चिंता करू नका. कोणत्याही महिलांना काळजी करण्याची गरज नाही. सरसकट छाननी चालू नाही, फक्त तक्रार आली तरच छाननी चालू आहे. आणि तुम्हाला महत्त्वाचे तीन लाभ जे भेटणार आहेत या वर्षामध्ये, आपण जे सुरुवातीला सांगितलं ते लाभ आता पाहूयात आपण. एकवीसशे रुपये हा लाभ लवकरच भेटणार आहे. हिवाळी अ हिवाळी अधिवेशन तर झालं, जे मार्चमध्ये उन्हाळी अधिवेशन होईल त्यामध्ये तुम्हाला हे लाभ एकवीसशे रुपयांचा फिक्स होणार आहे, त्यावर घोषणा लवकरच होणार आहे. आणि पंचवीसशे रुपये अन्नपूर्णा योजना हे दुसरं गिफ्ट तुमच्यासाठी. पंचवीसशे रुपये अन्नपूर्णा योजना, अन्नपूर्णा योजनेचे पंचवीसशे रुपये हे तुम्हाला दुसरं गिफ्ट भेटत आहे आणि भेटणार आहे. ज्यांना भेटत नसेल त्यांनी गॅस बुक करायचा आहे. बुक केल्यानंतर टाकी घ्यायची आहे. बुक करून जर टाकी घेतली तर तुम्हाला सबसिडी भेटणार आहे. काळजी करू नका. तीन गॅस पंचवीसशे रुपये वर्षात तुम्हाला येतील. आणि तिसरं गिफ्ट म्हणजे घरकुल योजना वीस लाख महिलांना, चिंता करू नका आणि काळजी करू नका, वीस लाख महिला या घरकुलासाठी आता पात्र होणार आहेत. लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांना हे घरकुलं वाटप होणार आहेत. त्या आणि त्यामध्ये जो आहे एक लाख ऐंशी हजार रुपये प्रति घरकुल, एक लाख ऐंशी हजार रुपये प्रति घरकुल हे वाटप होणार आहेत. त्यासाठी तुम्हाला पंचायत समितीमध्ये जी प्रोसेस आहे ती करावी लागत असते आणि काळजी करू नका, तीन लाभ तर तुम्हाला हे भेटणार आहेत. तुम्हाला हे लाभ शंभर टक्के भेटतील. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांचे आतापर्यंत एकही रुपया ज्यांना आला नाही त्यांनासुद्धा पुढच्या हप्त्यात मागील राहिलेले पैसे पडणार आहेत. आणि ज्यांना सहावा हप्ता आला नसेल त्यांनासुद्धा सातव्या हप्त्यात सहावा हप्ता ॲड करून टाकला जाईल. काळजी करू नका, सर्व बहिणींना पैसे येतील, चिंता करण्याची कसलीही गरज नाही. संपूर्ण व्हिडिओ पाहिला, धन्यवाद.